संभाजीनगर जिल्ह्यामधील कन्नड तालुक्यातील हातनूर गावामध्ये माऊली वारकरी कन्या आश्रम हा एक शांत आणि पवित्र आश्रम म्हणून ओळखला जात होता. या आश्रमात दरवर्षी पंधरा ते वीस मुली शालेय शिक्षण घेता घेता वारकरी शिक्षण घेत होत्या. मात्र दादा महाराज अकोलकर या साठ वर्षीय संस्थाचालक महाराजाने एक भयंकर कृत्य केले होते, ज्याने संपूर्ण गावाला हादरून सोडले होते आणि वारकरी संप्रदायाला कलंक लागेल असे वर्तन केले होते. त्या आश्रमात नेमका काय प्रकार घडला या व्हिडिओमध्ये सविस्तर पाहू. जर चॅनलवर नवीन असाल तर कलम तीनशे दोन या मराठी चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. सुमारे तीन महिन्यापूर्वी आश्रमात जैतापूर येथील सातवीमध्ये शिकणारी एक तेरा वर्षाची मुलगी सुनीता तिच्या आई-वडिलांसह आली होती. ते कुटुंब गरीब होते, परंतु सुनीताच्या आई-वडिलांनी तिच्या शिक्षणासाठी आणि वारकरी शिक्षण घेण्यासाठी तिला आश्रमात पाठवण्याचा निर्णय घेतला होता. दादा महाराज अकोलकर हा साठ वर्षाचा महाराज या आश्रमाचा प्रमुख होता. त्याच्या प्रवचनांनी सुनीताच्या आई-वडिलांना प्रभावित केले होते. हातनूर गावातील लोक दादा महाराजाला सज्जन व्यक्ती मानत होते. त्याच्या प्रवचनात धार्मिकता आणि सत्कर्माचे महत्त्व सांगितले जात होते. पण या प्रवचनामागे दादा महाराजाची खोटी विचारसरणी लपलेली होती, जी कोणालाही दिसत नव्हती. वीस ऑगस्ट दोन हजार चोवीसच्या रात्री सर्व मुलींनी जेवण केले व त्या सर्व झोपण्यासाठी आश्रमात गेल्या. जेव्हा सर्व मुली झोपल्या होत्या तेव्हा रात्री साडेबारा वाजता साठ वर्षाच्या दादा महाराजांनी सुनीताला त्यांच्या खोलीत पाय दाबण्यासाठी बोलावले. ती निरागस तेरा वर्षाची मुलगी त्यांच्या खोलीमध्ये पाय दाबण्यासाठी गेली. तेल लावून तिने बाबाचे पाय दाबले. बाबा पलंगावर झोपला होता आणि सुनीता त्याचे पाय दाबत होती. तिच्या मनात काहीच संशय नव्हता. अर्धा तास पाय दाबून झाल्यावर महाराजांनी तिला जवळ ओढले आणि तिच्यावर बलात्कार केला. सुनीता थरथर कापत होती, तसेच ती खूप घाबरली होती. बाबा तिला म्हणाला, जे झाले ते विसरून जा आणि आश्रमामध्ये जाऊन झोपी जा, कोणालाही काही सांगू नको. तू जर कोणाला सांगितलं तर मी तुला शिकवणार नाही आणि आश्रममधून काढून टाकेल. तिने या भयंकर घटनेबद्दल कोणालाही सांगण्याची हिंमत केली नाही, कारण तिला माहीत होतं की तिच्या आई वडिलांचा दादा महाराजावर किती विश्वास होता. पण हळूहळू सुनीता आजारी पडू लागली. तिच्या वर्तनात बदल दिसायला लागला. तिचं शिक्षण, तिची खाण्याची इच्छा आणि तिचं बोलणं सगळं काही बदललं होतं. तिच्या आई वडिलांना तिच्या अस्वस्थतेचा काहीच अंदाज लागत नव्हता. पण त्यांना एक गोष्ट नक्कीच जाणवत होती, ती म्हणजे त्यांच्या मुलीमध्ये काहीतरी बिनसलं होतं. एक दिवस सुनीता तिच्या आईला सांगते की तिला आश्रम सोडायचा आहे आणि तिला पुन्हा कधीच तिथे परत जायचे नाही. पण तिच्या आईवडिलांनी तिला थांबवण्याचा प्रयत्न केला. त्या प्रसंगी सुनीता अचानक रडू लागली. तिला कंट्रोल करता आले नाही आणि तिने तिच्या आईला सर्व काही सांगितलं. हे ऐकून तिच्या आईच्या पायाखालची जमीनच सरकली. ती धावत तिच्या नवऱ्याकडे गेली आणि त्यालाही सगळं सांगितलं. नवरा बायको त्वरित पोलीस स्टेशनला गेले. स्थानिक पोलिसांनी त्वरित बाबाला अटक केली आणि त्याच्यावर पॉस्को अंतर्गत गुन्हा दाखल केला. यापूर्वी म्हणजे सहा वर्षापूर्वी देखील या महाराजाने आश्रमातीलच एका अल्पवयीन मुलीसोबत छेडछाड केल्याचा प्रकार घडला होता. त्या मुलीच्या नातेवाईकांनी हिंदू धर्मातील सर्वात मोठ्या वारकरी संप्रदायाचे काम करतो म्हणून त्याला माफी देत हे प्रकरण मिटवले होते. मात्र पुन्हा या महाराजाने केलेल्या प्रतापामुळे त्याला पाच दिवसाची पोलीस कोठडी दिली आहे. दादा महाराज अकोलकर या नराधमाची नीच वृत्ती तसेच खोडीमुळे त्याची बायको, मुले, कुटुंब आणि इतर सदस्यांनी आठ वर्षापासूनच त्याला दूरच केले होते. कीर्तनाचा कार्यक्रम व पैशातून तो उसाच्या पाचरटामध्ये बांधलेल्या कुटियामध्ये राहून आपला उदरनिर्वाह करत होता. त्याच्या माऊली वारकरी कन्या आश्रमात राहणाऱ्या मुलींच्या निवासासाठी जुन्या पत्र्यांचे शेड उभारले आहे. चुलीवर पाणी गरम करून उघड्यावर या मुलींना आंघोळ करावी लागत होती. पावसाळ्यात तर सर्व खोलीत पाणी येत होते. सर्व पंधरा मुली खाली गोण्या टाकून त्यावर अंथरूण टाकून झोपत होत्या. या आश्रमात असणाऱ्या पंधरा मुलींनी आपले शालेय साहित्य व अंथरूण पांघरून तसेच इतर जेवणाचे साहित्य तसेच पत्राच्या शेडमध्ये सोडून आपापल्या घरी निघून गेले आहेत. तपास सुरू झाल्यावर पोलिसांना आणखी धक्कादायक गोष्टी समोर आल्या. केवळ सुनीता नाही तर आणखी बऱ्याच मुलींना बाबांनी त्यांच्या वाईट वासना पूर्ण करण्यासाठी पीडित केले होते. त्या मुली भयभीत होऊन गप्प बसल्या होत्या, कारण त्या बाबाच्या भक्ती आणि त्यांच्या कुटुंबाच्या प्रतिष्ठेच्या भीतीने घाबरल्या होत्या. पोलीस तपासानंतर आश्रमातील वाईट कृत्यांची सगळी गुपिते उघड झाली. स्थानिक लोकांना हा धक्का सहन करणं अवघड जात होतं. आश्रमातील पवित्रा संपली होती आणि बाबांचा खरा चेहरा समोर आला होता. गावातले लोक आता बाबांवर विश्वास ठेवू शकत नव्हते. आश्रम बंद करण्यात आला असून गावात एक नवा अध्याय सुरू झाला, जिथे अंधश्रद्धेची जागा सत्य आणि न्यायाला मिळाली. सुनीताची कहाणी तिच्या साहसाने उघडकीस आली आणि तिने त्या मुलींना न्याय मिळवून दिला. अशाच नवनवीन क्राईम स्टोरी ऐकण्यासाठी कलम तीनशे दोन या मराठी चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये कळवा.